श्री नारायण गुरुदेव मंदिरामध्ये श्री नारायण गुरुदेव महाराजांची 61वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. श्री नारायण गुरुदेव ट्रस्टच्या वतीनं अशोका मार्ग शिवगिरी नगर येथील गुरुदेव मंदिरामध्ये हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रसंगी अध्यक्ष व्ही के अशोकन, उपाध्यक्ष S B Panicker, secretary S Kumar, P V Bapu, K S Suresh, K K Prasanna, Sunil Kumar, आमदार सीमा हिरे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती.
या केरळमधून येऊन नाशिकमध्ये सेटल झालेल्या आहेत. वेगवेगळ्या उद्योगानिमित्त किंवा नोकरीनिमित्त नाशिक इथे राहतात. आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अतिशय सक्रिय असलेले पिल्लईजी देखील इथे आहेत. या एकत्र राहत असताना आपलं संस्कृती, आपली जी केरळाची संस्कृती आहे ती सुद्धा विसरता कामा नये. यासाठी आपण इथे येऊन आपल्या संस्कृतीचे वेगवेगळे पैलू आपण साजरे करत असतो.
जयंती उत्सवानिमित्त नाटक, भरतनाट्यम असे विविध कलाविष्कार सादर झाले. कलाकारांनी साऊथ इंडियन वेशभूषा केलेली होती, त्यामुळे सर्व रसिक प्रेक्षकांचं लक्ष कलाकारांनी वेधलं होतं. श्री नारायण गुरुदेव यांची 61वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. यावेळी समाज बांधवांची उपस्थिती लाभली होती. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे.